थांब थांब, आता बोल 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 आता.
मी प्रीतम. नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम ठाकूर. आज आपण कळसुबाईचा ट्रॅक करण्यासाठी आलेलो आहोत. आता आपण ह्या बारी गावामध्ये, कळसुबाईच्या पूर्वेला बारी गाव आहे, कळसुबाई शिखराच्या पायथ्याला, तिथे आलो आहोत. इथून आता आपण ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत. माझ्यासोबत आहेत रोहन आणि दीपक.
दीपकनी पहिलेच रस्ता चुकवलाय आम्हाला.
दीपकने रस्ता चुकवला होता.
हे काय चाललेत बाई, चाललेत.
आणि हे रोहन आणि दीपक पण माझ्यासोबत आहेत. हे बघा दुसरे पण.
यांची टॉर्च तुम्ही गावातलेच का?
नाही नाही, गावातले.
हा, काय रे मित्रा, गावातले बोल.
चल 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 आता चल.
आणि आता हा खाडे, तुझं नाव काय? रमेश. रमेश खाडे आम्हाला रस्ता दाखवणार आहे.
हा, घेतला चल.
तुम्हाला म्हणलं तुम्ही मला दोनदा.
ची पण भीती आहे.
अशा प्रकारे
खोल ना तुझा ब्लॉग, खोल ना.
पहिल्या पहिल्या सुरुवातीलाच आता मी थकलेलो आहे. बघू आता कसं होते पार हे. आमचा गाईड आहे रमेश, त्याला तर अजून काहीच वाटत नाही. तो आमच्यापेक्षा अर्ध्या वयाचा आहे.
अर्धा वेळ अरे तुम्ही सांगता तुम्ही.
हा दीपक पण फिट आहे, त्याला पण काय वाटत नाही. रोहन पण चढतोय, फक्त माझे तेवढे वाजले नाहीत. बघूया आता पुढे काय होतंय.
नाही, इथे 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 ना बॅगीच्या इथे.
एक एक टप्पा पार केल्यावर असे छोटे छोटे हॉटेल्स आहेत, तिकडे तुम्हाला बसायची वगैरे सोय आहे.
साल्या तुमचे सगळे
प्रीतम चल प्रीतम.
कळसुबाईची पहिली रेलिंग आलेली आहे. मी तर आधीच दमलेलो आहे, त्यामुळे थांबत थांबत चढत आहे. आपण बघू शकता खाली हा गाव कसा दिसतोय. रोहन आणि दीपक प्रो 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 ट्रॅकर्स आहेत, पण माझ्यामुळे त्यांना स्लो स्लो चालायला लागतंय.
नाही नाही, आम्ही पण एवढंच चालतो, थकलेलो आहे.
तो का दीपक कुठे गेला? 100 मीटर माझ्या पुढे चाललाय बघा. आता ह्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, त्यामुळे बरं वाटतंय.
सगळे छोटे छोटे पायऱ्या, पक्क्या पायऱ्या. चल आता.
जा प्रीतम, तू पण उभा राहा तिथे, मी फोटो काढतो.
40 साल के जवान या 80 साल के बुढ़े हे चले.
थांब ना, उभा राहा ना, एक फोटो काढतो प्रीतम मी तुझा.
येताना मजा येते.
हे बघा, वर आल्यावर अशी ही लोखंडी शिडी आहे.
या या ठाकूर साहेब या.
हा, इकडे बघ.
इकडे बघ.
एक फक्त वरची रायडिंग लागायची शेवटची.
हा,
चल.
मला असं वाटतं आलो वाटते.
आले रे,
हा.
आलं.
हा.
मला थकवा लागल्यामुळे आम्ही इकडे थांबल्यात. तिकडे दीपक बघा पुशअप्स मारतोय. म्हणजे विचार करा किती प्रो ट्रेकर आहे दीपक. आणि रोहन बसला इकडे. रोहन पण मारणार आहे आता पुशअप्स.
मी वरती जाऊन मारेल.
हे बघा, मध्ये मध्ये असे लोखंडी जिने आहेत. रोहन येतोय.
मागे बघ.
हा, शिडीवर वर गेल्यावर काय
थांब, काय बोलायचंय?
नाही, काय काय बोल.
आम्ही बोल पोचले आता, थोडंसंच बाकी आहे.
आता पोचलेलो आहोत, थोडंसंच बाकी आहे. अजून एक लोखंडी शिडीकडे आली आहे.
चढाई करून 1.5 तास झालेला आहे.
एक तास झाला हो.
जवळजवळ सव्वा तास झालेला आहे आम्ही चालायला सुरुवात करून.
हा,
बघूया आता अजून किती वेळ आहे.
चांगलं कव्हर केलं. लोक हे 4 तास लागतात, पण आम्ही 1.25 तासात कंप्लीट केलंय. म्हणजे बाकी आहे अजून थोडं.
1.25 तास आता 1:45.
ही मोठी रेलिंग
जाऊ दे पुढे.
कळसुबाईच्या शिखरावर चढताना मोठी रेलिंग लागते वर आल्यावर. ही मोठी रेलिंग आहे. हे बघा दीपक कसा चढतोय. प्रो ट्रेकर दोघं पुढे चाललेले आहेत आणि मी त्यांच्या मागे.
आणि हवा जाम सुटले, रॅलिंग हलते इकडे.
हवा खूप सुटलेली आहे.
मोबाईल ठेव प्रीतम. हे दीपक टोपी उडेल हा. प्रीतमला बोलू दे.
हा बोल.
फायनली आम्ही कळसुबाई शिखरावर पोहोचलेलो आहोत आणि आज आमचा खास मित्र जिगरी दीपकचा वाढदिवस आहे.
दीपक,
त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इकडे आलो कळसुबाई शिखरावरती.
महाराष्ट्रातला उंच शिखर. हॅपी बर्थडे मित्रा.
Thank you.
40 पार केले आणि तरी नॉनस्टॉप कव्हर केले कळसुबाई 1.5 तासात.
आणि
आमच्यासाठी अर्धा तास त्यांनी थांबले मध्ये.
आमच्याबरोबर एक गाईड आहे, त्याला मी तुम्हाला आता दाखवतो. हा आहे रमेश, यांनी आम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे. रमेश, तुझा नंबर सांग एकदा.
9022628517.
9022628517 ह्याचा नंबर आहे. कधी कळसुबाईला आलात बारी गावामध्ये येऊन ह्याला फोन करायचा, हा तुम्हाला वरपर्यंत घेऊन येईल.
बायपास करून गेल्यावरती तर.
हे बघा, हे कळसुबाईचं मंदिर आहे. कळसुबाई पीकवर कळसुबाई आईचं मंदिर आहे. आपण बघू शकता किती हवा आहे इकडे आणि धुकं पण तितकंच आहे.
जागा आहे का आतमध्ये? आतमध्ये जागा आहे?
नाही
जागा आहे का आतमध्ये?
नाही नाही,
हे रोज
खूप हवा आहे आणि खूप थंडी आहे. हे मंदिराच्या शेजारी आम्ही आडोशाला बसलेलो आहे. ती दीपकची स्लीपिंग बॅग आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडाफार आसरा मिळाला आहे. खूपच थंडी आहे आणि हा एक वेगळाच अनुभव आहे.
महाराष्ट्राचं सर्वात उंच शिखर.
महाराष्ट्राच्या सर्वात उंच शिखरावरती आम्ही इकडे बसलेले आहोत.
3 डिसेंबर 2024.
माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. महाराष्ट्रातले सर्वात उंच शिखर, उंची 1646 मीटर, 5400 फूट. आणि आपण बघू शकता किती हवा सुटलेली आहे आणि खूप थंडी आहे. आणि जवळच दिसत नाही, एक 5 फुटावरच पण दिसत नाही, इतकं धुकं आहे. हे बघा किती लोक, किती ट्रेकर्स असे झोपलेले आहेत.
मस्त देवीच्या सानिध्यात एवढ्या वेळ कोण बसणार आहे रे?
हा, कधी बसले नाही एवढ्या वेळ तरी.
पापा जाना देख के आना.
देखतो रहो ना. देखने के लिए बाहर बघा,
जैसे बाहर है उसको पहले से उनको.
हे बघ, इकडे दाखव, इकडे दाखव.
कळसुबाईच्या पाठीमागे आम्ही बसलेलो आहोत मंदिराच्या आतमध्ये, कारण बाहेर तुम्ही बघू शकता ते माणूस उभा आहे, त्याची शॉल कशी उडते. खूपच जास्त हवा आहे आणि खूपच जास्त थंडी आहे, त्यामुळे इकडे आम्ही आतमध्ये आडोशाला बसलेले आहेत.
दिव्यालाच फडफड करतो.
हे बघ, इकडे बघ.
आपण बघू शकता किती हवा आहे आणि धुकं आहे. आम्ही सनराईज बघण्यासाठी आलो होतो, पण सनचा काय पत्ताच नाही. मस्त धुकं आहे, धुकं धुकं आहे आणि ढग आहेत.
वाढदिवस, हॅपी बर्थडे to you.
माझ्या वाढदिवसासाठी माझे मित्र एवढ्या उंचीवर आलेले आहेत. Thank you very much. हा एक नंबर आहे. पाठवा आहे.
आता आम्ही कळसुबाई शिखरावरून खाली उतरायला सुरुवात केलेली आहे.
सगळं सेम आहे वेदांत, अर्धा तास सेम आहे. व्हिडिओ काढतो तो.
हे बघा, शिखरावरून खाली उतरण्यासाठी अशी कसरत करावी लागते. आणि हे धुकं आणि हवा असल्यामुळे ह्या स्टेप्स आहेत त्या पूर्ण ओल्या झालेल्या आहेत, त्यामुळे जास्त काळजी घ्यावी लागते. बघा आता रोहन येत आहे. दीपक आणि मी खाली आलेलो आहे, रोहन आता यायला लागलेला आहे. आता आम्ही खाली उतरत आहेत. तो पुढे चाललाय तो दीपक आहे
बराच वेळ वर
आणि मागून रोहन येत आहे.
सनराईज दिसला नाही. शेवटी आम्ही उतरायला सुरुवात केली.
ऍक्च्युली सनराईज पाहण्यासाठी आलो होतो, पण धुकं खूप असल्यामुळे सनराईज काय दिसला नाही. आणि ऍक्च्युली आता 7:30 वाजल्यात, पण मला वाटत नाही अजून 2 तास तरी येऊ धुकं इकडून कमी होईल. त्यामुळे आम्ही आता उतरायला सुरुवात केली आहे.
आनंद झालाय, आनंद. भावाच्या बर्थडेचा आनंद.
अरे बड्डे आहे भावाचा.
तुझे कॅलरीज बर्न केल्या मी एवढ्या. मी करतो रोज. हेच लागलं पाहिजे तुम्हाला.
बघा, मध्ये मध्ये अशा अशा रेलिंग आहेत ह्या, आणि हे रेलिंगवरून उतरायला खूप काळजी घ्यायला लागते, चढताना पण आणि उतरताना पण. ये बाबा.
दुकान आहे का तुमच्यावरती?
हा, दुकान.
रात्री गेलते काय?
हो.
हा, नाही नाही, रात्री काय दिसलंच नाही आता धुक्यामुळे.
आज डायरेक्ट दुकान असतं.
हा.
नाही आणून अरे आणा इकडं चल कुंकू छान आणा अगं बाय आले चाल ना अरे तुला कुरकुरे देतो पण चाल. आणू सांग.
चालू आबा.
हे बघा ताई कशा छोट्या बाळाला घेऊन चाललेत. बघा किती सुंदर निसर्गरम्य दृश्य आहे. आणि मध्ये मध्ये असे कॅम्पिंगसाठी इकडे लोकांनी सुविधा केलेली आहे. कोणाला जर कॅम्पिंग करायची असेल, इकडे येऊन स्टे करायचं असेल तर हे असे टेंट लावून देतात इथे. हे टेंटमध्ये आपण राहू शकतो. अशा प्रकारे टेंटची व्यवस्था इकडे केलेली आहे. ह्या टेंटमध्ये आपण स्टे करू शकतात. एक प्रकारे म्हणता येईल की पृथ्वीवरचा स्वर्ग आहे हा.
5400 फूट.
काका इथून उतरला.
काका तिथेच उतरला.
काय छान शेती आहे यार.
कसले पाणी, तिथं पाणी आहे बरं. डोंगरावर नदीचं. तेव्हा आता तिथे गेलो तो तेव्हा तेव्हा समोर तेव्हा डॅमचं.
पण बरं झालं त्यांची, नाही तर अजून.
नाही, बरं झालं घेतलं. मला मध्ये वाटलं काय इमर्जन्सी लागली तर कॉल तरी करेल तो कोणाला जाऊन. चाल इकडे एंड करूया या ब्लॉगला. अशा प्रकारे आम्ही कंप्लीट केला आहे कळसुबाईचा शिखर. किती वाजले?
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही पूर्ण ट्रॅक करून खाली आलेलो आहोत. जवळजवळ सव्वा तासामध्ये वरून खालपर्यंत पोचलेलो आहोत. आणि कोणाला जर कळसुबाईला यायचं असेल तर हे आता बारी गाव आहे. ह्या
आणि हा रस्ता दाखव, हा रस्ता चुकतो आपण.
बारी गावामधून तुम्हाला वर जायचं असतं आणि रेल्वेने यायचं असेल तर कर्जत स्टेशनला येऊन तिकडून मग प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट पकडून तुम्ही बारी गावामध्ये येऊ शकता.
कसारा, कसारा ना,
कर्जत का Kasara, sorry Kasara, Kasara station.
Kasara
Kasara स्टेशनवरून तुम्ही
टॅक्सी भेटते.
प्रायव्हेट टॅक्सी वगैरे तिकडून मिळते. खूपच चांगला अनुभव होता. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अजून धुका आहे, अजून धुका आहेत वरती. आम्ही सनराईजची वाट बघत बसले असते, अजून टाइम झाला असता.
बघा, अजूनही वरती धुकं आहे.